शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Bhaskar Jadhav यांनीही खातेवाटपावरून सरकारवर टीका केली आहे. बेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली, मात्र अजूनही खातेवाटप झालेलं नाहीये. त्यामुळे सरकारच्या नावावर नवा विक्रम नोंदवण्यात आल्याचा टोला Bhaskar Jadhav यांनी लगावला.
एकूण बेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली आणि बेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतल्यामुळं घेतली असली तरी सुद्धा घटनात्मकदृष्ट्या फक्त आणि फक्त मुख्यमंत्री हेच फक्त मंत्री म्हणून कारभार चालवत आहेत. बाकीच्यांना अजून कुठल्याही प्रकारचं खाते वाटप झालेलं नाही. म्हणजे दोन उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारचं खाते वाटप न करता हे सरकार चाललंय. आणि म्हणून या सरकारनं संपूर्ण देशामध्ये एक नवीन विस विक्रम प्रस्थापित केलेला आहे की बेचाळीस मंत्र्यांपैकी एक्केचाळीस मंत्री हे बिन खात्याचे मंत्री म्हणून आणि अधिवेशन काळामध्ये सुद्धा बिन खात्याचे मंत्री राहण्याचा विक्रम मला वाटतं विद्यमान सरकारच्या नावावर नोंदला जाईल.